नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी महेश्वरी गोखले. एक नजर आजच्या महत्त्वाच्या घडामोडींवर. नातेवाईकांच्या कार्यक्रमातून घराकडे परत येताना ऊस वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टर ट्रॉलीखाली सापडून महिलेचा मृत्यू. Kolhapur आतील टेंबलाईवाडी परिसरातील दुर्घटना. जिल्ह्यातील 1,500पेक्षा अधिक रेशन धान्य दुकानदारांचं गेल्या 3 महिन्यातील कमिशन शासनाकडून थकीत. सुमारे 5 कोटी रुपयांच्या वसुलीसाठी पुढील महिन्यात वितरण व्यवस्था ठप्प करण्याचा इशारा. उच्च न्यायालयाच्या निर्देशाची अंमलबजावणी व्हावी यासाठी हिंदुत्ववादी संघटनांची जिल्हाधिकारी कार्यालयासमोर झाली निदर्शनं. मशिदीवरील अनधिकृत भोंगे जप्त करण्याची मागणी. फेब्रुवारी महिन्याची सुरुवात आणि तापमानाचा वाढता पारा. येत्या 4 दिवसात सरासरी तापमानात 2 ते 3 अंशांनी वाढ होण्याची शक्यता. आणि खाजगी सेंटरमधून केलेल्या श्रवण चाचणीद्वारे CPRच्या नाक कान घसा विभागातून दिले जातात अपंगत्वाचे दाखले. आजवर हजारो बोगस दाखले दिल्याची शक्यता.